अंगावरचे रोम कृष्ण कृष्ण म्हणतात त्यांना अर्जुन म्हणतात. आणि त्या अर्जुनानं मान खाली घालावी. काय ताकद असेल या दुर्वासांची, काय ताकद असेल. आणि त्याही दुर्वासाची बेजारी कामान केली. कोण जमदग्नी, कोण कोण महाराज, एवढी सात्विक बायको भेटली, इतकी सात्विक, जिने आंघोळ केल्यावर मालकाचे पाय धुवायला पदरात पाणी आणा, पदरात आणू शकते एखादीच बाई आहे का घरात कीर्तन करायचं? मला नाही गावसाला, मी कीर्तन बंद करून त्याच्या बुटाचं मंदिर बांधेन. अशी बायको ज्याला भेटली असेल तर रट्टे हाणणारी भेट ते कोणाला भेटत आहे त्याला काय आहे का नाही? कोणाला काय त्याला? आंघोळीला जायचे आई साहेब, आणि आंघोळीला गेल्याच्या नंतर आंघोळ करायची आहे. आणि पवित्र गंगेला विनंती केली, तुझं पाणी घेऊन चालले. गंगेने विचारलं, लय लोक पाणी नाही मला कोणी विचारितच नाही. पण ते तिला विचारित याच्या करता नाही, भांड्यात नेतेत ना, तांब्यात नेतेत, कमलुंडूत नेतेत, घागरीत नेतेत, भांड्यात नेतेत, बकिटात नेतेत, याच्या करता विचारित नाही. हिने विचारलं याच्या करता तिला पदरात नाही पुरतो. पदर दोन असते बायकांना, एक ओटी पदर असतो आणि एक डोकं झाकायचा असतो. ज्याचे ज्याचे नवरे दुकानातून डोकं झाकायचा पदर साडी संग संग आणते, त्या बायका झाकतात. आणि ज्याच्या नवऱ्यानं कापून टाकला त्या नाहीच झाकले तो आता जगताचा भाग झाला तो. हो, ओटी पदर, ओटी पदर पुढे पसरीला. ओटी पदर कोणता? तुम्ही पूजेला बसल्याच्या नंतर एखादा महाराज, भागवतकार, रामायणकार, शिवकथाकार किंवा एखादा पूजे सत्यनारायणाच्या पूजेला बसले तर भूदेव तुम्हाला जो नारळ प्रसाद देतात, जे पदरात घेत असतात तो ओटी पदरात घेत असतात. तो ओटी पदर पुढे केला आणि त्याच्यात पाणी आणलं. रोज नित्याचा नियम होता. घरी आल्याबरोबर पाद्यपूजा रोजची रोज रोज करायची, रोज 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 करायची रोज. एके दिवशी पदरात पाणी झालं नाही, माशाचा संसार पाहिला. का ग जी आज पाद्यपूजा केली नाहीस? किती वाजले होते माहिती? सूर्य मावळाला चालला होता. आज पाद्यपूजा नाही केली, नाही केली महाराज. मालक जेवण झालंय. सेवकानं सांगितलं, स्वामी आज मालकीनबाई पाणी सुद्धा पिलं नाही.
ज्या पदरात ओटी पदरात पाणी आणून मालकाची पाय धुणारी माऊली आज पदरात पाणी येत नाही. शंका आली, आपलं पाप काय होतो आलं याच्याकरता पाणी सुद्धा पेटत नाही. तरी नाही सहन झालं बरोबर, तरी खैर दिवशी डोकं तोडून टाकलं. मुलाला बोलिलं आणि सांगितलं टाकून डोकं कापून टाक. कोणाला म्हणतात जमदग्नी, कोणाला म्हणतात दुर्वास? एवढ्या टोकाला गेलेली लोक या टोकाला गेलेली कामाने येईना असं चर्चर चर्चर करून टाकले. हरिहराची आबरू घेतो भय नाही त्याचे. कोण हरी, कोण हरी? पंढरपुरातला मालक. कोण हार? काशीतला मालक. यांना सुद्धा बेजार केले. पंढरीतल्या मालकांना महाराज एक नालायक मरतच नव्हता, एक नालायक मरत नव्हता. तो प्रांताला दुःख देत होता, हरामखोर भडवा. हा, नाव सांगता येईल त्याचं तुम्हाला? किती भागवत ऐकल्यावर सुधरताना जाऊ द्या. किती महाराज मेल्यावर पाठ करताना पहिली गोळी मला घाला. तो मरत नाही, मरत नाही, मरत नाही. विश्वाच्या मालकाला 27 चुकापैकी एक चूक सांगतो पुन्हा. 19 तिथल्या होत्या, हे वेगळ्या होत्या. कामाच्या बाबतीत 27 चुका, त्याची एक चूक केली ती वृंदेच्या बाबतीत. तिच्या नवऱ्याचं नाव सांगता येईल? क्या बात आहे जालिंदर. आणि तो नालायक मरत नाही, म्हणून विश्वाच्या मालकाला काम तत्वात यावं लागलं. जाऊ दे, ते मधला भाग सांगत नाही, कळाला असं समजून घ्या. तितक्या गोष्टीमुळे विटेवरच्या मालकाला 349 गंगा इथे एकच बाहेर नेपाळ नावाच्या देशात, तिला गंडकी म्हणतात. या गंडकी नावाच्या गंगेत पाषाण होऊन पडावं लागलं. साधी गोष्ट, देवाला दगड व्हावं लागतं. इतका कामाची. कोण हरी, कोण शंकर? महाराज विश्वाच्या मालकिनीनं विश्वाच्या मालकाला म्हणजे पार्वती आई साहेबांनी भगवान शिवजींना सहज एके दिवशी परीक्षा तत्वात घेतलं. बघू बरं किती काय, तर मालकीनच एके दिवशी भिल्लिनीच्या रूपात आल्या. भिल्लिनीच्या पाठी लागे लागे पंचानन, भिल्लनीच्या पाठी लागे लागे पंचानन. त्रिशूळ गेले डमरू गेले गेले व्याघ्रासूर, दिगंबर रूप झाला झाला पंचानन, झाला पंचानन. त्रिशूळ गेलं, डमरू गेलं, इतकी परिस्थिती. हरिहराची आबरू घेतो, भेटत नाही हो कामे. इतका दाढी काम आहे, इतका दाढ काम आहे. जमदग्नी दुर्वासांना बेजार केलं या कामाने. आणि हा काम ज्यानं जिंकलाय का, हा एकच सूर्य आहे. पण हा एकच सूर्य, एकच वरचा, ज्याने कामावर आणि क्रोधावर जे प्राप्त केला तो लाखो सूर्यापेक्षा श्रेष्ठ आहे. विढाला विढाला.
किती लोक दाखवायचे काम जिंकणारे? रामायण चालेल. याच्यातला एक नंबरची व्यक्ती कामावर जय प्राप्त केला मारुतीला. रामायणातली 2 नंबरची व्यक्ती कामावर जय प्राप्त केलेली सांगता येईल? लक्ष्मण. चला 3 नंबरची सांगता येईल? रामायण लावायचे, भागवत लावायचे, शिवपुराण लावायचे, सप्ते करायचे आणि महाराज श्रीमंत करायचे. तुम्हाला काय घेणं देणं त्याच्याशी ऐका ना. महाराज आणायचा, खपक्या पाकिट द्यायचं, त्याचं घर मस्त. तुम्ही असेच आपले उपरणं झटकीले की निघले ह्या लग्नात त्या लग्नात, हे का नाही? वा, असेच कार्यक्रम केले पाहिजे. काय झाले, लांबी रुंदी वाढली, याच्याकरता धर्म उंच जात नाही. धर्म उंच जाण्यासाठी खोली वाढली पाहिजे, खोली. मारुतीरायाने काम बांधवडी, हो काम बांधला. इतकं आवडला काम, इतकं आवडला की मला वाटतं कामाच्या अंगाला करकुंडे पडले असतील, इतकं आवडला मारुती, इतकं बांधला, इतकं. एक जण म्हणला, महाराज तुम्ही भरताला एक नंबर का देत नाही? मी तुम्हाला नाही म्हणलो, हा मी तो भाग नाही, तुम्ही माझ्यासारखेच भरके येतो, तुम्हाला कसं नाही. भरताना तर 14 वर्ष अंगाला काव लावली, लक्ष्मणानं काव नाही लावली तरी एक नंबर का? त्याचं कारण आहे महाराज, एकांतात काम जिरिता येते, एकांतात काम जाळता येते. महाराज जीवनभर बायको घरी ठेवून भावजाईची सेवा करण्यात काम आवडला, सामान्य गोष्ट आहे, साधी गोष्ट आहे. बायकोला घरी ठेवलंय आणि भावजाईची सेवा केली, एक तीळ भजन इतका काम लक्ष्मणजीकडनं होता, म्हणून 2 नंबरचा साधू जिंकल्या लोकांनी काम. आणि ज्यांनी काम जिंकला कधी अधिकारी लोक आहेत. लखन लग्न झालं एक जणाचं, लग्न झाल्यावर गुरुजी थोडासा वेगळाच वैभव असतं 2-4 महिने. त्यात माझं बी झालतं, झालतं म्हणजे काय, मी आहे ना मंडळी सगळं झालतं म्हणजे आता एकदाच होत असतं, पुन्हा कशाला. ज्याने लय बऱ्या केलं ते याच्याकडून पाया पडतो पुन्हा, आहे का नाही? अवघाव काम होतं ते. काय काय गोष्टी हिशोबातच पाहिजे, आटोक्यातच पाहिजे. त्या अशा लय मोठ्या एकदा कुठलीही गोष्ट बघा, पीठ टाकताना जितक्या वेगात काडी हलती का तितक्याच वेगात गोळे फुटते. पीठ जोरात पडून काडी दमानं हल्ली, एकदा गोळे झाले, पायानं हातलं तरी फुटत नाही. त्या गाठी सुपारीवर होत असतात, सुपारीवर ते नसतं कुठलं गोष्ट, ते पुन्हा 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 नसतं, त्याच्यात मजाच नसते.
2-4 महिने मोठं वजनात माणूस असत. बायको मांडव परतणीला काय जावा, ती तिकडे गेली की त्या वस्तूत दिसती, कपाटात दिसती, आरशात दिसती, भिंगात दिसती, हो तिकून आलेल्या सप्रेम भेटीत दिसती, सगळ्या सगळ्या गोष्टीत दिसती. हो तत्वच असत. आजचे असा विषय नाही का, पूर्वीच पूर्वीच. मग नंतर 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 इतका गुळगुळीतपणा निष्ठून जातून इतकं खरबड होते की त्याला कोणी बी धरायला चूक. मग नंतर सुरुवातीला इतका संसार चोपडा असतो, इतका संसार चोपडा, ऋषी इतका चोपडा, मला लक्षात नाही. या परिसरातलं मृदंग क्षेत्रातलं आमचे ऋषी महाराज सुद्धा आहे. ऋषीचं जरी नाव घेतलं नाही तर त्यांच्या आमच्या जुन्या माणसाचं घेतलं आमच्या. आणि त्या रत्नाची कृपा म्हणून तू जन्माला आला ऋषी. विढाला विढाला. इतका संसार गुळगुळीत असतो सुरुवातीला, इतका गुळगुळीत, इतका गुळगुळीत, त्याला असं वाटतं की मला कोणी हात लावा ते घसरून मरण, असं त्याला वाटतं. मग नंतर इतका खरबड होतो की तो खरबडपणा सांगावा वाटत नाही आणि ऐकणारे म्हणते ते पानचेटपणा सांगू नको गड्या, आता आम्ही आंबट झालो, आम्हाला नको सांगू, आम्ही आंबट झालो. संसाराचा चोपडेपणा ठराविक दिवस, किती दिवस नाही ते का एखादं डुलडुल होस तर म्हणजे बायका बी तो खूप जीव लावतात, तो एखादं होस तर, एखादं होस तर इतक्या जीव लावतात, अबा बाबा बाबा काय घरी जाऊस तर तीच फोन. एखादं लेकरू झालं महाराज सप्त्याला गेला, 50% प्रेमाचा तुकडा, चोपडेपणा 50% गायब. त्याला कोणतं केमिकल लावा पुन्हा ते चोपडं होतच नाही. 50% मालकावर 50% पोरावर, आणि पोराचं लग्न होऊन त्याला पोरगं व्हा म्हणजे हिला नातू व्हा, 50% पोरावर 50% नातू व्हा, म्हाताऱ्याच्या आणि कुत्र्याच्या भाकरी संगच. कायमचा चोपडेपणा गेला की पुन्हा येतच नाही. खरबर कोणतं प्लास्टर करा ते लवचिक होतच नाही, काहीच नाही, काहीच नाही. कोणी बी असा कुठला नाही, याच्या मागची सगळीच लोक, सगळीच लोक संसारात आलं की भानगडी आहेत. फलकट तो संसार.
संसार फलकट आहे देहूतल्या मालकांनी सांगा. वा, वैकुंठवासी नथुराम बाबा म्हणायचे, हा भंग म्हणत असताना पुढच्या उत्तरार्धात जास्त वजन दिलं पाहिजे. येथे सार काय संसार दळी तू म्हणायचे, त्यांना अख्ख्या जगाला दळले. एवढा मोठा रावण, त्याची एक चौकट इकल्या 35 बारे आमदार होता येतो तो. कोणाची माय गेली त्याच्या विरोधात फॉर्म भरायला, तर त्याला दळले. आपले काय कथा आहे? येथे सार भगवंत फलकटे संसार. कामावर जय प्राप्त कोणी केलाय? कोणी मराठी आहे. लग्न झालं एका व्यक्तीचं, जीवनात सात्विक सदाचारी पुण्यशील परमपावन पत्नी प्राप्त झाली. माहेरी गेली, हृदयस्थ रेशमाचं नातं, रेशीम गाठी म्हणायचे. हा काही पुराणातला शब्द नाही, पण हल्ली लोकांनी वरवरचित केलेला शब्द. घनिष्ठ प्रेम एकमेकाचं. बाई माहेराला गेल्या, चित्त लागलं तिकडं. ठरलेल्या दिवशी आली नाही. दिवस नेमून दिल अमक्या अमक्या दिवशी मी धनी येईल, पण त्या दिवशी आल्या नाही. कामावर जे प्राप्त सांगतो, काम किती अधिकारी लोक पाय. आणि मग निघाले सासरवाडीला. स्वतःच गाव सोडून सासरवाडीला जात असताना मध्ये एक सरिता लागली, नदी लागली, मोठी तुडुंब भरली नदी. पोहता येत असेल नसेल मला काही माहित नाही, इतिहास ग्वाही पुराण सांगतोय, इतिहास सांगतोय. उडी टाकली पाण्यात. पाण्यात उडी टाकल्याबरोबर काय प्रारब्धाची गती असती, एक आधार मिळाला आणि त्या आधारानं पाण्याच्या पलीकडे गेले.
तो आधार लाकडाचा नव्हता, तो आधार नावेचा नव्हता, तो आधार प्रेताचा होता, मड्याचा होता, मड्याचा. आपल्याकडे तीन प्रकारचा अंत्यविधी सांगितला, एक दफनविधी सांगितला, एक दहनविधी सांगितला. आणि भारत देशामध्ये या पुराण प्रणालीमध्ये वारकरी संप्रदाय ज्याला आदरानं मानते, पाहावे पुराणी विचारावे, या संप्रदायात तीन प्रकारचा अंत्यविधी सांगितला. मातीत टाकणं दफनविधी, विस्तवात टाकणं दहनविधी, आणि काही राज्यामध्ये तुडुंब नद्या भरलेल्या असतात म्हणून सदाव्रत नावाचा विधी असतो. हे प्रेत शृंगारून एखाद्या पाण्यात सोडतात. अशी एक नदी तुडुंब भरली, त्या नदीमध्ये एक प्रेत सोडलेलं आहे. मला असं वाटतं त्या नदीत प्रेत पडल्याबरोबर त्याच्यातली मासे जलचर ती प्रेत खात असतात, म्हणून तर त्याला सदाव्रत नावाचा विधी म्हणतात. ते प्रेत वाहत वाहत बऱ्यापैकी काही त्याच्यामध्ये मोठी एखादी जीव नसतील, काही नसतील, त्यांना सापडलं नसेल किंवा त्यांना दुसरं काही भेटलं असेल, त्याच्याकरता या प्रेताला त्यांनी डवचील नाही. ते प्रेत वाहत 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 खाली आले आणि नेमकं ज्यांचं नुकतंच लग्न झालेलं होतं त्यांच्या हाताला ते प्रेत आल्याबरोबर, आता ते प्रेताला लाकडं वगैरे ताप असल्यामुळे ते बुडत नव्हतं, त्याचा आधार घेतला आणि पहिल्या तीराला गेले. पण कोणाकडे जायचंय तर माहिती आहे का? बायकोकडे. प्रेत सडून गेलेलं होतं, सडून गेलेलं होतं, बऱ्यापैकी हृदय फुटलेलं होतं. ते मासाचे तुकडे वगैरे घाण सगळी त्या नवीन लग्न झालेल्या त्या नवरदेव आपण म्हणू ना त्यांच्या अंगाला ती लागलेली होती. पण एखादी गोष्ट अशी अशी मनात धरल्याबरोबर माणूस कशाचा विचारच करत नाही, करतच नाही. ते एक कामाचं एक व्यसनच आहे, व्यसनाचे व्यसनाचे. एका गावी मुक्कामाला गेलतो, त्या माणसाला बिडी वाढायचा नाद होता. आता बैठकीत आम्ही दोघ जण झोपलेले होतो, त्याला बिड्याचा नाद, तर मी म्हणलो नका वडू. नाही म्हणलं महाराज मला वडावंच लागते. म्हणलं वडा. मी वडा म्हणले होते ना 12 वाड्या. म्हणलं तुम्ही एवढ्या कसं काय नाही म्हणले, त्याशिवाय माझी छाती मोकळी होत नाही. त्याची मोकळी झाली नाही गत झाली. नाद असतो माणसाला, एक नाद असतो, नाद असतो, लय अवघड नाद. आता करावं काय, हिवाळ्याचे दिवस होते, नुकती दिवाळी संपलेली होती. खिडकी उघडली, बंद होती, थंडीमुळे बंद केलं, पण त्या धुरामुळे उघडली. उपरण्यानं वारे घेतले, ते धुपन बाहेर काढून दिलं. तितक्यात बाई गेली, म्हणजे लाईट. हो, चिमणी लावून टेबलावर ठेवली. त्याला काय पता नाही, ते झोपलेलंच होतं म्हातारं. म्हणजे तितकं धुपन आतमध्ये घेतलं ते कशात बोलत हो. त्यावेळेला त्याची छाती जरी एखाद्या चांगल्या MD डॉक्टरनं चिरली असती तर डॉक्टर जाग्यावर मेला असता, इतकं धुपन त्याच्या छातीत होतं, इतकं. हो. म्हणून डॉक्टर लोक पटकन तपासित नाहीत, आधी चिरीत नाहीत, लय मोठ्या तपासण्या करून करून मग चिरीत, तोरत मधलं चट गायब होतं ते. हो, नाही इतकं 12 बिड्याचं धुपन म्हणलं डॉक्टर जाग्यावर मरत ना. हो, कारखान्यापेक्षा बॉयलर मोठं आपल्याला त्याचं. आणि मग ते धुपन काढून दिल्यावर मला झोप लागली, पण ते उठलं, ते उठलं मला महाराज माझ्या बिड्या गोष्ट मी म्हणलं रात्री 12 वाड्या नाही, म्हणजे 24 होत्या, 12 वाड्या 12 शिल्लक होत्या, त्या कुठे आहेत? मी तुमच्या आजोबासारखा आहे. मी म्हणलं काय करावं, आजोबासारखा आहे, नातवाला आता किती कमी वयात मारायला झोपणार आणि तरी आजोबा म्हणायला. मी त्या टेबलाच्या ड्रायव्हरमध्ये ते असतं, ते वडायचं ते टेबलचं त्याच्यात ठेवते. त्याच्या नातवाच्या नेमक्याच दीपावलीत उरलेले फटाके पण त्याच्यातच होते आणि मी बिड्या त्याच्यातच ठेवल्या. नाद किती बेकार असतो पाहणार, तलब किती बेकार, कुठला बी कामाचा असो व्यसनाचा असो, किती नाद बेकार. म्हणजे गडबड किती बघा ना, बिडी म्हणून फटाका तोंडात धरला, पेटलं थुत्तर फाटलं सगळं, बचाळी तर जागेवर पडली. बचाळी नाही कळायची तुला, हे दाताची पूर्ण बचाळी जागेवर पडली, जागेवर पडली. काय नाद बेकार, किती नाद चित्र, किती नाद चित्र पहा. तसं आहे संसारातला साधा नाद होता. अहो ह्या इतक्या नादासाठी एकानं एवढं घर बांधले ते त्या आग्र्याला. हो हो का, आणि याच्यासारखं कोणी बांधून म्हणून साऱ्या मिस्त्रीच्या हातात तोडून टाकलं. काय नाद आहे बांधतो, किती किती नाद ते नाद, लय नाद. तसा नादच म्हणावा लागेल ह्या व्यक्तीला. मड्यावर बसून गेली ती व्यक्ती मड्यावर. अहो मेलेल्या मड्याचं घाण मांस अंगाला चिकटलेले. अहो मड पेटिल्याच्या नंतर धुरा अंगाला लागला तर माणूस आंघोळ करतोय. दूषितो वयक्रिया प्रेता संस्कारे वैशान रसतो शुद्धी स्नान रसतवा सचल स्नान पवित्र हो. 16 स्नानापैकी एक सचल स्नान करावं लागते. इतकी अपवित्रता सांगितली. कारण माणूस त्याच्यातला आत्मा गेला की हे याचे जीवाणू होते का ते विषाच्या याच्या स्वरूपात तयार होत असतात, जीवाणू होत असतात, ते माणसाला घातक असतात. म्हणून काही काही प्रेत डॉक्टर इतकं बांधून देते, घरच्याला सांगते लांबून रडा, अंगावर पडून रडू नका नाही तर तुम्हाला होईल. मागं झालं 2-2.5 वर्षात असंच होऊ लागलं. हो असंच होऊ लागलं हे कोरोनामध्ये. आणि असे काही काही आजार आहेत ना, डॉक्टर पक्क बांधून देते. मग रक्ताच्या नात्यातल्या माणसाला खेटू देत नाहीत डॉक्टर. हे तर कोण दिवशी सगळ्याला प्रेत होतं पत्ता आहे त्याचा, पण कळालं नाही, नादच असतो. पहिले तीराला पोचले होतो, पाऊस चालू होता, चिखलात बुटाडे तिथेच गेले. गेले अंगाला काट्या बोराट्या वरवडीत संध्याकाळी इजा कर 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 धो धो पाऊस चालू. वाडा मोठा होता, मोठा वाडा होता. आता एवढा मोठा वाडा, एवढा मोठा दरवाजा, कोणाला हात मारा, कडर कडार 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 इजा चमकू लागले. 2-4 चक्रा घातल्या आणि मग एक खिडकीतून दोर लांबला होता, त्याला चढून वर गेले. आतमध्ये प्रवेश केला. पावलं वाजल्याबरोबर त्या घरातलं कोणीतरी जागा झालं. दिव्याची वात पुढे केली, पाहिलं तर पाहुणे येते. रत्नमाला, ए रत्नमाला, तुम्हाला ऐकू जाण्यासाठी जोरात बोलतोय. याला पाहिलं ती बाई इतक्या जोरात बोलली असेल का? अगं रत्नमाला, ए रत्नमाला, काय गाई, पाहुणे आले.
काय बोलते एवढ्या रात्री आणि माझे मालक? काय वेळ काय झाला? मध्यरात्री, रात्रीचा 1:15 वाजले आणि एवढ्या रात्री माझे मालक? हो ग रत्नमाला, मी दिव्याच्या प्रकाशात त्यांचा चेहरा बघितलाय. पाहुणे येतो, पाहुणे येतो, मी बोलू कसं, कारण ते जावा येत नाही. पूर्वीच्या बायका शक्यतो जावायच्या पडून जात नव्हत्या. घंटा घंटा फोनवर बोललं काय होत नसतं, त्याच्याशिवाय जावायचं प्रेमच कळत नसते ना. पूर्वीचा काळ वेगळा होता, महाराज, दर्जाच वेगळा होता, फार दर्जा होता. अध्यात्मातला सुद्धा दर्जा ज्यांनी जुनी लोक पाहिली का त्यांनाच कळाला असेल काय दर्जा असेल त्या काळातला. संसारातला सुद्धा दर्जा काय दर्जा होता. अहो माणसाला 2-3च पदार्थ खायला होते, जास्त काही पदार्थ नव्हते खाण्यासाठी, पण दर्जात लागत होते. काय चटणी भाकरी, तुरीच्या शेंगाच्या काळात त्या तुरीच्या शेंगाचं खळबट, गावरान भेंडराच्या सोल्याची आमटी, गावरान भेंडे, मुगाच्या शेंगात त्याच्या शेंगात सोल्याचं खळबट, या साध्या परिस्थिती असायच्या आजकरी गुरुजी. पण वजनात माणसं काय सुनाची हिंमत आहे, सासरा पडून जाताना पदर पडून काय दर्जात होते, दर्जात. आणि सासरी तशा दर्जात राहत होते ना, ती स्वयंपाक करीत नसताना ह्यो गलुल्या तिकडे जात नव्हता ना. सासऱ्याच्या पडून जाताना सुनानं पदर पडू द्यायचा नाही आणि सून स्वयंपाक करताना ह्या गलुल्यानं चुलीला पाय लावून शकायचं नाही. ती स्वयंपाक करताना ते तिथंच राख हिचकी तू याच्या पेटलेली झिलपी तोंडात हाना हवा तुझ्या नालायक. आणि पुन्हा म्हणतो आमची सून पदर घेत नाही, तू ही टाळू हाणायला पाहिजे नालायक. इढाला इढाला. तुम्हाला एक सांगतो, दर्जा हा एकानं सांभाळलेला नसतो, सगळ्यांना सांभाळावा. एकमेकांना वजन एकमेकाचं सांभाळायचं हा नियम होतो, प्रणाली होती. रत्नमाला, अरे मी दिव्याच्या प्रकाशात पाहिले त्यांना, खरं वाटत नव्हतं ना तिला, खरं वाटत नव्हतं. समोर गेल्या, मशाल पेटवली, मोठा वाडा होता, इजवलेली मशाल पेटवली आणि मशालीच्या प्रकाशात पाहिलं तर अंगाला ते मांस चिटकलेलं होतं, पण पूर्ण घरात दुर्गंधी सुटली होती. पूर्ण घरात दुर्गंधी, मड्याचे मांस होतं अंगाला चिटकले, प्रेताच मांस होतं. जवळ नाही गेले, लांबून पाहत होते. मालक आपण आलात? हो. कसे आलात? काही नाही म्हणे, पाण्यात वाहत एक लाकूड आलतं, त्याचा आधार घातला मी इथपर्यंत आला. लाकूड कुठं होतं? ते प्रेत होतं. कामावर ज्यानं जे प्राप्त केलं त्याला सांगताय, ते सांगतो तुम्हाला. ठीक आहे मालक, अंगाला पाहता तुमच्या काय ते मशालीच्या प्रकार पत्नीच्या मुखाकडे पाहत असताना अंगाची परवाच नव्हती, परवाच नव्हती. स्वतःच्या रूपाकडे बघितलं, शरीराकडे बघितलं तर अंगाला मांसाचे तुकडे चिटकलेले, घाणेरडे मांस, कुजलेलं मांस.
ठीक आहे, स्नान करू. थांबा थोडं. बऱ्यापैकी पावसात आल्यामुळे काही मांस अंगावर निघूनही गेला असेल, काही चिटकली दुर्गंधी होती. मालक दार बंद होतं, तुम्ही आलेत कसं? काय वेडी आहेस ग तू? तू माझ्यासाठी दोर सोडा होतास. मी कोण्या खिडकीतनं सोडा? गवाक्ष सव्य परोक्ष दाराय स्थितो. गवाक्ष म्हणजे सवना, वरून तर येऊ शकत नाही. अपसव्य सव्य आम, डावी खिडकी उजवी खिडकी. मी या दारातून आलो. मशाल जवळ नेली तर काळा ठिक्कर भुजंग होता, सर्प होता. डोळ्यातून पाणी नाही आलं. कायावरुताय स्थिताया रोमरुदंती जायते चरमासलाघवन स्थिताना जगतांखिल प्रभोजना. त्याच वेळेला तोंडातून एक वाक्य पडलं, मालक धनी एक बोलू तुम्हाला, ह्या काताड्याच्या बायकोवर प्रेम करत असताना मड्यावर बसलात हे सुद्धा कळालं नाही. ह्या काताड्याच्या बायकोवर प्रेम करत असताना मड्यावर बसलात हे कळालं नाही. या काताड्याच्या बायकोवर प्रेम करत असताना काळा ठिकर भुजंग आपल्याला चावेल याची सुद्धा पर्वा करत नाही. इतकं प्रेम जर तुम्ही पंढरपुरातल्या मालकावर केलं असतं तर तुमचं किती गोड काम होईल. महाराज कामाने अंधाधुंद झालेला व्यक्ती, कामाने अंधाधुंद झालेला व्यक्ती, पण मध्यरात्रीला बायकोला आठवण करून दिल्या, त्याच वेळेला बायकोला बहीण म्हणले. त्या व्यक्तीचं नाव आहे संत तुळशीदास. म्हणून मालक पहिल्या कडव्यात.
काम क्रोध नाही.